हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी जयश्री कराडकर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता मी निघालेली आहे मालाड फिश मार्केटमध्ये, कारण का सोलापूरवरून ताईच्या बर्थडेसाठी सगळेजण येणार आहे, म्हणजे माझे भाऊ बहीण, नवीन नवरीसुद्धा येणार आहे. तर त्यांना फिश खायचं होतं म्हणून म्हटलं आपण मालाडला जाऊया आणि फिश घेऊन येऊया. सो आता मी निघालेली आहे. मेट्रोचं काम सुद्धा चालू आहे आणि कांदिवलीचा हा रस्ता बघा, हा अशा पद्धतीचा आहे. ही पोलीस चौकी आहे आणि माझ्यासोबत मामा येत आहेत, सो मी त्यांना घेऊन निघाले. आता मी पोचली आहे मालाड ओर्लेम चर्चकडे आणि हे चर्च आहे आणि हा माझा इथून कॉलेज जाण्याचा रस्ता होता. तर हा रस्ता मी खूप वर्षानंतर आली, तर ते पहिले सगळे जुने दिवस आठवले आणि आता पोहोचली मी फिश मार्केटमध्ये. तर रस्त्याच्या बाहेरच आहे. तर तिथे बघा ह्या अशा पद्धतीच्या गाड्या लागतात आणि जर का हे पूर्ण असं हा बघ म्हणजे ते बास्केट पूर्ण घेतलं तर ह्या बास्केटचा पूर्ण तिथे निलाव होतो. आणि म्हणजे छोटी छोटी मच्छी नाही मिळत, सगळ्या मोठ्या मोठ्या मच्छ्या आहे. बघा, त्यांना वाटा मागितला तर त्यांनी वाटा नाही म्हणाले. हे तुम्हाला पाहिजे असेल तर पूर्ण झिंगा होता तो 3500 सांगितला आणि बोंबील होते ते 2500 सांगितले पूर्ण. पण ते छान वाटतं, म्हणजे 4-5 लोकांनी घेतलं तर ते बरं पडतं. इथे बाहेर सुकी मच्छी होती, सगळे सुरमई आणि मुशी दोन्ही असं कापून घेतलेलं. आणि इथे हे बगळे बघा, ह्यांची मजा. पिऊ आता असती तर किती मजा केली असती पिऊन. एवढे बगळे आहेत, बोंबील घेतलेले, परत सुरमई, मुशी आणि झिंगा असे 4 मच्छी घेतले आणि भरभरून घेतलं होतं, कारण का खूप लोकांना खायचं होतं आणि सगळे आवडीने खाणार होते म्हणून जास्त घेतलंय मच्छी. आता घरी आली आणि घरी येऊन मी हे साफ करणार मच्छी पूर्ण साफ.
मच्छी आणलेली आहे आणि आता साफ करतो. भरपूर मस्त मच्छी मिळाली, ताजी ताजी मच्छी. मच्छी मस्त मिळाली मालाडवरून.
तो फ्रेंड्स, मैं कांदिवली में आई हूँ और फिर इधर बालकनी एक बड़ी सी आप देख सकते हैं. तो इधर मैंने एक झोंका बांधा है. और फ्रेंड्स, कैसे हो आप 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 आप.
Happy birthday to you.
आणि आता सगळे जेवायला बसलेले आहेत. इथे भाऊजी, रवी, पवन, विकास, एंजल, मामा, प्रसिद्धी आणि आम्ही लेडीज गँग नंतर बसणार आहोत. आणि रात्रीचे वाजलेले आहेत बघा इथे 12:40 दिसला असेल तरी पण 12:40 नाही झालेले आहेत, अर्धा तास पुढे आहे, तर 12:10 झालेले आहेत इथे. आणि 12:10ला आम्ही जेवायला बसलेलो आहोत. सो आता करूया जेवायला सुरुवात.
Okay start.
किडा का किडा किडा किडा.
नको नको, किडा नंतर.
तीन तीनचे वेस्ट होतील, दोन डाईस जातील.
दोन आहे आणि दुसरं कोणतं आहे?
चार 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 घेतले.
स्कूल जस्ट सिम सिम.
पाच पाच.
किती झाली?
22.
22 22.
हा हा, दे दे दे. नाही नाही, नको नको, दे दे.
किडा द्या, किडा द्या, फटाफट किडा द्या.
रात्रीचे 2:15 झालेले आहेत बरोबर. आणि ह्या कोणालाच झोपा येत नाही बघा. ह्या दादूला पण झोप येत नाही, फक्त पिऊ झोपलेली आहे, बाकी सगळे जागे. कसला नाद लागला? किड्यांचा नाद लागला. आणि सगळेच्या सगळे जागे आहेत. हे बघा, कोणाला झोपा येईना झाले. आणि ही एक फ्रान्सची गेम आहे. मामांना ही गिफ्ट मिळालेली गेम होती, तर मामांनी खूप वर्षानंतर पुन्हा काढलेली आहे, भाऊजी आले म्हणून.
जाऊ दे, जाऊ दे.
हे बघा, हे असं काहीतरी कवड्या उडवतात हे लोक.
2 27.
दोन दोन दोन.
चार काढ, चार चार काढ.
आमच्याकडे तू एक काढले तर तू आमच्या घेऊ शकतो.
एक एक एक.
28 गेली.
अरे काय यार, ती पोरगी माझी.
आणि आज झोप येणार आहे की नाही कोणाला? नाही. आज फुल नाईट हे लोक गेम खेळणार आहे.
गेम एक गेम एक नंबर आहे मस्त.
हा. अजून अशा कोणकोणत्या कंट्रीच्या गेम मागवले पाहिजे ना?
इंग्लंडचे, फ्रान्स आहे, अजून
चांगले काढले ना?
किडा काढ.
आरामात आरामात आरामात.
29 आहे.
हा, 28 पण आहे तिकडे.
थांब ना.
मी तर तुझंच घेणार.
फोर.
एक इकडे घे, एक इकडे घे. किती झाले? 25.
प्राणवी प्राणवी 4, प्राणवी 4, 29, 28 पेक्षा मोठा.
प्राणवी.
फोर.
प्राणवी ते पण त्यांच्याकडे किती? 4.
4, 4.
नाही नाही, तीन तीन
नाही,
माझी आहे, माझी भांजी आहे ती.
थ्री.
अरे डबल आले.
एक घे, हा एक. हा ना.
हा, एक घे बस.
हा.
ते तीन आणि एक नाही घेऊ शकत, चार.
हा.
किती?
26.
तीन, तीन काढ.
26 झाले, 26.
तीन पाहिजे ना?
हा, तीन, बाबू, तीन.
पाठीमागे काय लपवलंय?
अरे नाही, मोबाईल आहे.
घाबरले की काय? पाठीमागे.
बापरे.
आता जे हे जिंकणार आता.
मेरे वजह से जीते सब लोग.
अरे वा, तू तो कॅप्टन आहे भाई.
अरे मेरा दादूस ने लय किडा निकाला रे.
काय झालं? कोण जिंकलं?
आणि फ्रेंड्स, आज 1 तारीख आहे, खूप जण घरात आलेली आहेत आणि आता मम्मीकडे आहे तर चॉलमध्ये राहतो म्हटल्यावर आजूबाजूवाले मदत करणारच. तर हे आमच्या समोरच्यांचं एक घर आहे, सो तिथे आता सगळेजण गेम्स खेळायला बसलेले आहे. सो आपण त्यांचे गेम्स बघूया काय काय चाललंय. काय चाललंय?
गेम चाललाय, कॅरम.
गेम. कोण कोण चिडतंय?
हे दोघं चिटिंग करतात. भाऊजी, दोघं भाऊ भाऊ चिटिंग करतात. आणि आमच्या ना
आणि हे भाऊ बहीण, हे भाऊ बहीण चिडतायत का?
आमचे 22 पॉईंट झाले, त्यांचे 21 झाले पॉईंट.
चिडणारी माणसं इकडे.
अच्छा, भाऊ बहीण का?
सांगावं लागेल का चिडतायत का?
हा.
21 पॉईंट.
आणि आमची 22.
नो, 0.
म्हणजे भाऊ बहीण चिडकू एक नंबरचे.
हॅलो फ्रेंड्स, मी यांची छोटी वहिनी आहे. I mean to से नवीन भाऊजय है ना. सो आम्ही ननद भाऊजय ना पीस बनवतो आहे.
आणि फ्रेंड्स, माझा अवतार आज अजिबात तुम्ही बघू नका, कारण का खूप गडबड आहे. सो हे बघा, इथे भात झालेला आहे, खालच्या टोपामध्ये कालवण झालेलं आहे. इथे मी झिंगा, सुका झिंगा बनवतेय आणि इथे फिश फ्राय करते. आणि आज सगळ्यांना माझ्या हातचं जेवू घालणार आहे, कारण का माझ्या सासूंकडून मी फिश बनवायला शिकलेली आहे ना, मग आज मी ती रेसिपी सगळ्यांना खाऊ घालणार आहे. आणि पूर्ण बड्डेचा ब्लॉग आजचा हा कंटिन्यू व्हिडिओ करते दुसऱ्या दिवसाचा. सकाळी मस्त घावणे वगैरेंचा नाश्ता झाला. कसा वाटला तुला शुभांगी?
एक नंबर.
आणि आता फिश बघू आपण. हे बघा, सुरमई फ्राय होते मस्त.
आणि एक सांगू का सरप्राईज तुम्हाला, आमच्याकडे एक प्रकारची फीस नाही आहे, असं अनेक प्रकारचे फीस आहेत. तर ताई खूप छान बनवत आहे, मला खूप छान आणि एकदम असं मला एक्साइटेड वाटले कधी बनतोय आणि मी कधी खाते.
इथे सुका झिंगा बनतो, इथे सुरमई आहे, फिश आहे फिश, सगळ्या मुशी.
आणि हा भात आहे फ्रेंड्स बघा.
आज माई पिऊला बाहेर असं घेऊन जरा चारते चाळीमध्ये. परत रात्रीची ही किड्यांची गेम काढलेली आहे बघा. किड्यांची गेम खूप बाबा फॉर्म मध्ये आहे सध्या. नाही नाही, 5-10 मिनिटांनी आता जेवायला बसायचं सगळ्यांनी. साबुदाणा खाल्ला तर मग जेवण नाही जाणार. स्वप्नील कोणाच्या टीम मध्ये? आणि फ्रेंड्स हे बघा, असे सगळे बाहेर गल्लीमध्ये बसलेले आहेत आणि काय काय कसले कसले आवाज काढतायत. कुत्रा कसा रडतो दाखव.
मी पण हे बघा फ्रेंड्स, मी बकरीचा
बकरीचा आवाज दाखव.
बस बस.
ये हमारे घर का पालतू कुत्ता था.
आणि घोड्याचा आवाज दाखवा ना.
हा घोडा इकडे, घोडा दिसतो. आवाज येणार नाही.
मस्त मस्त. आणि ही ट्रिक बघा, ही तुम्ही पण घरी फ्रेंड्स करून बघा. कसं कसं.
इधर देखो, बकरा है, कुत्ता है. अरे जीजू को भी आवाज आ रही है.
अभी मेरा और मामा का मामा.
अरे इसका स्टेप तो बता, स्टेप.
हा कुठला स्टेप आहे पाय?
येणारा वांग ऑलवेज welcome you.
अरे दादूस, तू तो ऊपर चढ़ गया रे बाबा.
स्पाइडरमैन है, स्पाइडरमैन.
गोल घूम के दिखा.
भी दिखाता हूँ.
प्युअर चढली. अरे बाप रे, उतर खाली, उतर खाली उतर.
एकदम भारी फोटोशूट चालू आहे मामाचं. मामा एकदम फॉर्म मध्ये आहे, मस्त आहे. याच वर्षी आपण लग्न आटपून टाकू.
7 वर्ष टाइम आणखी.
7 नाही, याच वर्षी. म्हणून चांगले चांगले फोटो काढा भाऊ यांचे.
पूर्ण एक वराड निघालंय आमचं बघा, आईस्क्रीम खायला तयार होऊन आईस्क्रीम खायला निघालोय.
भारी वाटतं एकदम. फायनान्सर पाठीमागे आहेत.
बाहेर सगळेजण जस्ट राऊंड मारायला आलो, फिरायला आलो, तर आता आईस्क्रीम खातोय सगळेजण. हे बघा.
भाऊजी कुठे गेले? भाऊ या इकडे मागे.
अजून आमचे अजून मेंबर रवी.
हिला घ्या व्हिडिओ मध्ये, हिला घे.
टोटल आम्ही 16 लोक आहोत फ्रेंड्स, आणि 16 लोक मस्त मिळून आम्ही एन्जॉय करतोय बघा. आणि आता छोटा छोटा कप घेणार आहोत, कारण का घरी जाऊन आम्हाला केक कट करायचं आहे आणि मग बिर्याणी खायची, म्हणून थोडंसं म्हटलं बाहेर आलोय, गरम वाटलंय म्हणून थोडंसं आम्ही आईस्क्रीम कप घेतोय.
1 2 3. हॅपी बर्थडे ताई.
सगळे बघतायत. Happy birthday. चला 1 2
3. Birthday dear.
इकडे बघ, कॅमेरामध्ये बघ, कॅमेरा. घे, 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 घे. यांच्याकडे घे.
पंखा आहे, पंखा देते. वाढदिवसाच्या शुभेच्छा देव. काय दिलं?
अहो ताई, इकडे बघा, इकडे बघा. हे पिऊ, इकडे बघ.
काय आणलंय?
अरे बापरे बापरे बाप.
अरे ताईला गिफ्ट बघा, अजून काय मिळालंय.
हे माई ताई, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तर बघा यार. माई इकडे बघ, माई,
ते असं कुठून दाखवा, मसाला होतो का त्याच्यामध्ये बघू आम्हाला.
माई कॅमेऱ्यामध्ये बघ, इकडे बघ, इकडे, इकडे या फोन मध्ये बघ.
अगं फोटो देणार नाही. बघा, बारीक होतोय ना मसाला?
झाला झाला झाला.
हा, बारीक झाला पाहिजे.
नाही घ्या, जाऊ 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 जाऊ.
ए तालिया तालिया, थोडासा बघ.
अभी भर के रख.
वा वा, नाईस नाईस.
माझा बर्थडे पण कधी आहे सांगून ठेवते.
माझा बेटा दोनदा येतो. अरे वा.
आपण पटापट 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 करून घेऊया. हे सगळं रिटर्न गिफ्ट आहे ताईच्या बर्थडेचं.
हिला पाठव. अबे पाठवायचं की आता यांना.
कोण आहे
हा, चला चला आता.
ये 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 ये
हे? रिटर्न आहे का? यांना पाठवतो मग रिटर्न. रिटर्न पाठवा यांना.
ये या इकडे पिऊ.
दीदी.
7 वर्ष, 7 वर्ष आणखी.
गोरी तेरे नैनों में हम बस जाते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते,
गोल गोल सगळे गोल फिरा, गोल गोल, ए गोल फिरा, गोल ना.
अरे या सगळ्या
होती है मालिनी जो तू होती,
जो तू होती है मालिनी, हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते, सातों जन्म तेरे नैनों में हम बस जाते.
मैं हूँ डॉन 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 डॉन.
Cameraman पचका.
अरे तुम्ही काय रडणार?
इतना क्लोजअप, माइक का क्लोजअप देख कितना बड़ा है.
सासरला
अरे माऊ, कमाल.
लेक चालली सासरला.
लेक चालली सासरला.
सो फ्रेंड्स, इतक्या लोकांमध्ये एवढी लोकं घरात आलेली आणि एवढ्या जल्लोषात आनंदात पहिल्यांदा आम्ही ताईचा बर्थडे एवढा मोठा सेलिब्रेट केलेला आहे. एवढ्या लहान घरामध्ये एवढी माणसं आणि एवढा आनंद उत्साह तुम्ही बघतच असाल. आणि ताई खूप खुश होती, तिला खूप बरं वाटलं. तिचा आनंद तुम्ही तिच्या चेहऱ्यावरून बघतच असाल, किती आनंदी होती. सो मज्जा आली खूप मस्त, सगळ्यांनी डान्स वगैरे केला. तर तुम्ही सुद्धा हा व्लॉग बघत असाल तर एन्जॉय करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.